उन्हाच्या कडाक्यात चांगली शेळी तापली आणि पाणी चांगली प्यायला लागली. नाही तर दो ह्या दोन चार दिवसात ना शेळी काय शेळ्या काय पाणीच प्यायल्या नाहीत. आज चार दिवसातून शेळ्या पाणी पितात आहे. चांगल्या उन्हाच्या कडाक्यामध्ये ही झाल्यात आहे. आणि ह्या चिडचणीच्या ह्यानी पावसाच्या ह्याने ना आपले करडले बारीक राहिले ते. महिनाभर आहे ना चांगलं ह्यांना म्हणजे हे राहिलं होतं त्यांचं बाळसं, पण महिन्याच्या नंतर आहे ना जसा पाऊस लागला तसं जरा त्यांचं हेच बाळसंच मोडलं. तर ती शेळी मोकळीच ठेवलेली, ह्याला बांधून ठेवलेली होती. तर ही वाळल्याला पाला हे आंब्याचाही खाल्ला आणि चांगली जगली. वरच्या जी गाया बांधलेल्या आहेत ते त्यांना एकदा सडक बदलू, अजून दोन तास तरी त्यांना चांगला टाईम आहे. सावलीला बांधलं होतं ते त्यांना बांधून येऊ आपण. आल्याला समजलं, आवाज आला की गाई उभा राहिल्या आणि ओरडायला लागल्या. आवाज आल्याबरोबर लगेचच तिकडून हे झालं की बरोबर पाऊल हे वाजले. अगर आवाज आला ना थोडं बोलल्याला तरी पण बरोबर गाई लगेचच ओरडतात. तर आले की लगेचच उठून उभा राहिली, बसलेली होती ती. तर आता हिला एकदा बांधू. म्हणून हे बघा, हे चिमुक काट्याचं गवत आहे. परत हे असंच बांधायला जे येतं ठोंबड्याचं असतं ते गवत आहे. इतकं असं आहे. अजून दोन तीन दिवस खातील मग संपल, परत नाही राहते. इकडलं सगळं झालेलं आहे आता, खा चारून झालेलं आहे. इकडं काय एवढं नाही. डबल डबल त्याच्या तुडवलेल्या शेण पडलेलं असतं ना, त्या काय गाया परत खात नाहीत. एक दोन दोनच दिवस जाईल, दोन दिवस बांधलं की संपून जाईन आता सगळंच आपलं. चार वाजलेले आता, तरी पण इतकं ऊन लागतंय ना, भयंकर ऊन लागतंय. चांगलं ठोकावं लागतं, नाही तर इकडून इकडून ऊस आहेत. ऊसाला जर का सुटलं ही झालं तर ऊस आहेत इकडून तिकडून गाई ऊसाला आपल्याच गाई सुटून आपलाच ऊस खाऊ शकतात. आणि खाणं कमी, नासाडी जास्त होते जनावरांची. त्याच्यामुळे व्यवस्थित बांधून एक दोन वेळा लक्ष द्यावं लागतं. घरी येऊन चालत येईपर्यंत आणि गाई या बांधेपर्यंत ना बघा इतका उष्णतेने ह्याने इतकं उमघाम झाला. थोडं बाबळीच्या सावलीला बसतो थोडं पाच दहा मिनटं आणि मग जाऊ घरी. दिवसभर असाच जातो धावपळीत, नुसती पळापळी इकडून इकडं इकडून इकडं, धावपळच जास्त होते. काम तसं थोडंच असतं पण चालण्या चालण्यातच जीव थकून जातो.